या भेटीच्या संदर्भात निलेश लंके यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी उमर सय्यद यांनी उपनिर्वाचित खासदार निलेश लंके यांचा गजा सोबतचा व्हिडिओ समोर आला आहे आणि कुठेतरी एका नवा वादाला तोंड फुटला आहे आपल्यासोबत स्वतः याबाबत बोलण्यासाठी निलेश लंके आहे काय सांगाल गजा मारण्यासोबतचा सा एक व्हिडिओ समोर आला आहे आता टीकेची जोड सुरू झाली आहे काल मी माझे दिल्लीचे काम ओरून पुन्हा एअरपोर्टला उतरलो त्यानंतर माझ्या काही नियोजित हॉस्पिटलला भेटी होत्या आमच्या एक सहकारी पवार म्हणून त्यांचं कॅन्सरच्या आजार आजाराने एक आठ दहा दिवसापूर्वी निधन झालं त्या कुटुंबाला मला भेट द्यायला जायचं होतं त्यांची सांत्वनपर भेट झाल्यानंतर आमच्या एक राष्ट्रवादीचा पदाधिकारी प्रवीण दनवे म्हणून त्यांच्या घरी पण मी भेट देण्यासाठी गेलो आणि ज्यावेळेस आम्ही चाललो असताना आम्हाला रस्त्यातच म्हणजे त्या पुण्यात शहरातले गल्ली बोळातले रस्ते असतात रस्त्यातच आम्हाला चार सहा लोकांनी हात केला समाजात काम करणाऱ्या माणसाला कुणी हात केला तर थांबावंच लागतं थांबल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आपल्याला चहा घ्यायचा आग्रह केला आम्ही चहा घेतला आणि नंतर माझा सत्कार पण केला तोपर्यंत सम, तो मला संबंधित व्यक्तीची कुठली पार्श्वभूमी माहीत नव्हती नंतर मला तास दोन तासांनी काही प्रमाणात मला आमच्या काही मित्रांचे फोन आले आणि त्यावेळेस पार्श्वभूमी माहीत झाली म्हणजे जो कालचा प्रकार घडला मला त्या व्यक्तीची कुठला माझी संबंध नाही कुठले माझी पहिली ओळख सुद्धा नाही तीजी गाटना, ती कलत कलत तुई आ, कुटे होता है। गजा भेड़ जी घडली कालची घटना ती ऍक्सिडेंट म्हणजे थोडक्यात कळत न कळत तुम्ही चूक झाली कुठेतरी अजित पवार गट आक्रमक होतोय पार्थ पवारांनी गजा मारण्याची भेट घेतली होती त्यावेळेस रोहित पवारांनी असं सांगितलं होतं की राज्य गुंडांच्या हातात आहे आणि आता निलेश लंके भेटले मग आता काय असा उलट प्रश्नच अजित पवार गट करत आहे आता टीका टिपणे तुम्ही ना आ, किती चांगले काम करा लोक टीका करीत असतात काही लोकांना धंदाच तेवढा काही लोकांना फक्त काय मग माईक लागतो समोर त्याच्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं प्रश्न कुठेतरी गजा मारणींनी लोकसभेमध्ये पाठिंबा दिला सपोर्ट केला त्यांची मदत मिळाली असं देखील मला जर कालच माझी त्यांची भेट झाली मला माहीत नव्हतं कोण आहे काय माल ज्या मतदारसंघात मदतीची काय मा, गरज आहे मला कोणाची उमेर सय्यद पुढारी न्यूज अहमदनगर तर ही भेट नकळतपणे झाल्याचं स्पष्टीकरण आता निलेश लंके देताना दिसतात